उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
मोठी बातमी. पेट्रोल डिझेलच्या किमती आठ दहा रुपयांनी वाढणार, पण नेमकं कारण काय? रशियाकडून जर भारताने कच्चे तेल घेणे बंद केले नाही तर अमेरिका शंभर टक्के टेरिफ लादणार असल्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे. जर भारताने ही धमकी गांभीर्याने घेतली व रशियाकडून तेल आयात करणे थांबविले किंवा सर्व जगानेच रशियाकडून तेल आयात थांबविले तर पेट्रोल डिझेलचे दर आठ ते दहा रुपयांनी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांनी देखील याबाबत भीती व्यक्त केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी रशियाला स्पष्ट धमकी दिली आहे की पन्नास दिवसांच्या आत रशियाने युक्रेनसोबतचं युद्ध संपवले नाही तर रशियावर आणि रशियासोबत व्यापार करणाऱ्या देशांवर शंभर टक्के टॅरिफ लावले जाईल. ही अप्रत्यक्ष धमकी भारत, चीन आणि ब्राझीलसारख्या देशांसाठी आहे, जे रशियाकडून मोठ्या प्रमाणात स्वस्त कच्चे तेल विकत घेत आहेत. भारत सध्या आपल्या गरजेचा पस्तीस चाळीस टक्के कच्च्या तेलासाठी रशियावर अवलंबून आहे. पुरवठा कमी झाला तर जागतिक बाजारात क्रूड ऑइलच्या किमती वाढतील आणि त्यामुळे भारतामध्ये पेट्रोल डिझेल आठ दहा रुपये प्रति लिटर महाग होऊ शकते. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी स्पष्ट केले की रशिया जगातील एकूण तेल पुरवठ्याच्या सुमारे दहा टक्के पुरवठा करतो. हा पुरवठा बाजारातून कमी झाला तर उरलेल्या नव्वद टक्के उत्पादनातून संपूर्ण जगाला तेल खरेदी करावे लागेल, ज्यामुळे किमतींमध्ये प्रचंड वाढ होईल. भारत आणि चीन हे रशियाकडून कच्च्या तेलाचे सर्वात मोठे खरेदीदार आहेत. भारत आपल्या एकूण तेलाच्या गरजेपैकी अठ्ठ्याऐंशी टक्के तेल आयात करतो, त्यातील अडतीस टक्के वाटा रशियाचा आहे. जर अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे रशियाचे दहा टक्के उत्पादन जागतिक बाजारातून कमी झाले तर क्रूड ऑइलच्या किमती एकशे तीस एकशे चाळीस डॉलर प्रति बॅरलपर्यंत जाऊ शकतात. याचा थेट परिणाम भारतातील इंधन दरांवर होईल.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.